एक महत्त्वाची अपडेट समोर येते. जितेंद्र आव्हाडांना पक्षात कुणीही विचारत नाहीये, एकाकी पडल्यामुळे ते भ्रमिष्ट अवस्थेत आहेत असा पलटवार Hassan Mushrif यांनी केलाय. भाजपसोबत जाण्यावरून आव्हाडांनी मुश्रीफांवर टीका केली होती. यावरूनच आता दोन्ही नेत्यांमध्ये हे वाकयुद्ध रंगल्याचं पाहायला मिळतंय.
आणि जेव्हा पहिल्यांदा पवार साहेबांवरती हे होतं की BJP बरोबर जाऊया, BJP बरोबर जाऊया, हेच Hassan मुश्रीफांनी मला फोन केला होता की जितेंद्र काही करून हे अडवलं पाहिजे. ते सगळं पा मागचं काढायचं नाही, पण तुम्ही जर माझ्याबद्दल असंच बोलणार असाल चुकीचं, हसन मुश्रीफांनी सांगावं माझ्याशी दहा मिनिटं बोलून ते चहा पेलेत का?
आणि सत्ता जाणारे ज्यावेळा सिद्ध झालं त्याच वेळा त्यांनी या भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेबरोबर आपण सत्तेत जावं म्हणून या सगळ्या सह्या घ्यायला त्यांनी पुढाकार घेतलेला होता. आणि त्या सगळ्या ज्या आमदारांनी आमच्या त्रेपन्न आमदारांनी सह्या केल्या होत्या त्यामध्ये त्यांची सही एक नंबरला आहे. हे सगळेजण आता कमळावर लढणार आहेत, आर एस एसची बैठक झाली, सगळे यालाच कळते होय. ते विनाकारण ते आता इतके म्हणजे हे झालेले आहेत, एकाकी पडलेले आहेत, त्यांना त्यांच्या पक्षातही कोण विचारत नाहीत आणि कोणी विचारत नसल्यामुळं ते थोडीशी भ्रमिष्ट अवस्थेत आहेत.